जय जय रघुवीर समर्थ. आजचा चंद्र हा फक्त सुंदर नाही, तर तो तुमच्या आयुष्यात लक्ष्मीचा प्रकाश घेऊन येणारा आहे. जाणून घ्या कोजागरी पौर्णिमेचं खरं रहस्य. अश्विन महिन्यात येणारी पौर्णिमा, ज्या दिवशी चंद्र पूर्ण तेजात असतो आणि लक्ष्मी माता पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. या दिवशी लक्ष्मी आणि इंद्राची पूजा करून पुष्पांजली व्हायची असते. नारळाचं पाणी, आटवलेलं दूध याचा नैवेद्य दाखवून सर्वांनी ग्रहण करायचा. रात्री जागरण करणे शुभ मानले गेले आहे. जागरण करणे म्हणजे नुसतंच जागा राहायचं का, मोबाईल बघायचं का, तर नाही. मंत्रोच्चार, मंत्र पठन करणे, देवीची स्तुती, देवीचं स्तोत्र पठन करणे, भजन करणे, कीर्तन ऐकणे, कीर्तन करणे, या पद्धतीने जागरण करणे. कोजागिरी म्हणजे को जागृती, म्हणजे कोण जागा आहे. लक्ष्मी माता पृथ्वीवर फिरत असतात, तर त्या विचारतात की कोण जागा आहे, पण कसा? श्रद्धेने, जो भक्तीने पूजा करतो आहे, पठन करतो आहे, मंत्र पठन करतो आहे किंवा भजन करतो आहे, जो अशा पद्धतीने जागा आहे त्याच्यावरती लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आशीर्वाद देते. या दिवशी चंद्रालाही अर्घ्य देणं तितकेच महत्वाचं आहे. दूध, साखर आणि तांदूळ एकत्र करून चंद्राला अर्घ्य द्या. त्यानंतर स्क्रीनवर दिलेल्या मंत्राचा यथाशक्ती जप करा. हा चंद्र फक्त बाहेरचा प्रकाश नाही, तर तो आपल्या अंतःकरणातील नकारात्मकता वितळवतो आणि नवीन एक प्रकारची ऊर्जा देतो. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे फक्त पूजा विधी नाही, तर ती आहे जागृतीची रात्र, जिथे चंद्राचा प्रकाश आणि आपल्या अंतःकरणातील प्रकाश एकत्र झळकतो. जागे रहा श्रद्धेने, सकारात्मकतेने आणि समृद्धीच्या भावनेने. कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. जय जय रघुवीर समर्थ.